आपण ज्ञानेश्वरी पारायण केलं, याचा आनंद कोणाकोणाला झाला? किती झाला? मग पुढच्या वर्षी करणार ना? बरं, घरी कंटिन्यू करणार ना? एक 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 दिवसात एक तरी हे घ्यायची ना, ओळ घ्यायची, सुरुवात करायची. बघा काय होतं. तर आपण जे जे काय करतोय ना, सेवा करतो देवाची, कुठली सेवा करतो, याचं फळ आपल्याला काय भेटतं ते बघा. आपण चांगले कर्म केले हा, तर चांगल्या कर्माचं फळ आपल्याला काय वाटतं की आता अरे आम्ही एवढं, समजा बरेच जण असं वाटतं की मी देवाचं एवढं करतो, हा मी एवढं करूनही काहीच्या जीवनात जसं दुःख असतात, त्यांना काय वाटतं मी करतो तरी माझ्या जीवनात दुःख आहे. हा एखादा करत नसेल बरं का, करत नसेल त्याच्या जीवनात दुःख दिसत नाही. बऱ्याचदा आपण काय करतो, आपला गैरसमज होतो, मी एवढं देवाचं करूनही माझ्या जीवनात दुःख आहे. पण हे दुःख का असते बघा, आपल्या जीवनात दुःख का असतंय? त्याच्यासाठी आपल्याला चांगलं कर्म करावं लागतंय. ऐका, पाचच मिनिटं, जास्त वेळ घेत नाही तुमचा. चांगलं कर्म करायचं असतंय. बघा, दुःख हे देवाला पण सुटलेलं नाही बरं का, आपण तर काहीच नाहीये. कृष्ण भगवंताला जे दुःख भेटलं होतं, काय भगवंत जन्मताच आईपासून दूर झाले होते, ते आपल्याला दिसतंय बरोबर. काय भगवंत प्रभू रामचंद्र बी त्या देवाला जिथं राज्य भेटणार, राज्य करायचं त्याच्या त्याच्या दुसऱ्या दिवशी ज्यांना राजपद मिळणार, पण त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांना वनवासाला जावं लागलं, बरोबर आहे की नाही? तसं बघा, हे सगळं कशाला भेटतं आपल्याला? माझ्याकडे बघा सगळ्या, हे जे दुःख मिळतं हे कशामुळे भेटतं? त्याचं कारण आहे आपलं पूर्वकर्म. म्हणजे आता आपल्याला मनुष्य जन्म मिळालाय, बरोबर आहे. आपण ह्या जन्मात काय करायला पाहिजे? चांगलं कर्म करायला पाहिजे. कारण की आपण मनुष्य प्राण्याच्या जन्मात करू शकतो का? एखाद्या वानराला जर बोललो आपण, अरे तू ये इथं भजनाला आमच्यासोबत बस किंवा आमच्यासोबत पारायण करतो, करेल का? नाही करणार ना. ठीक आहे, करायला कुणाला भेटतं? आपल्याला. पण आपण काय करतो, आपलं सगळं लक्ष कुठं असतं? कामात. आता मी बऱ्यापैकी इथे बसलेले आहेत, पण घरी लक्ष आहे सगळ्यांचं, बरोबर की नाही? आहे ना? तसं काय माहिती का, भगवंताने काय सांगितलेले, तुम्हाला हा मनुष्य जन्म दिलेला आहे ना, ह्या जन्मामध्ये तुम्ही तुमचा संसार करून करा, असं नाही की संसार सोडून करा. तुमचे जे कार्य आहे, जे तुमच्या जिम्मेदारी आहे, त्या पूर्ण करून तुम्ही देवाचं करा, चांगलं कर्म करा, करायला पाहिजे. तर भगवंतानं काय झालं होतं बघा, आपण म्हणतो कृष्ण भगवंताला दुःख मिळालं, देवासूनही दुःख मिळालं, रामचंद्र प्रभूंनाही देवासूनही दुःख मिळालं, चौदा वर्षाचा वनवास मिळाला, बरोबर आहे. कृष्ण भगवंत चौदा वर्ष आईपासून दूर होते, माहिती आहे ना? त्याचं कारण काय होतं बघा, प्रभू रामचंद्र जन्मामध्ये म्हणजे कोणाच्या कर्मामुळे कोणाला काय भोगायला भेटतं हे एक एकच दृष्टांत सांगते, जास्त नाही. कैकई माता होती, कैकई माताने प्रभू रामचंद्र म्हणजे दशरथ राजाला रामचंद्र म्हणजे आपल्या प्रभू रामचंद्राला वनवासाला पाठवायला भाग पाडलं, बरोबर आहे की नाही? तिने चांगलं केलं का ते काम? नाही ना. म्हणजे त्या जन्मामध्ये तिने काय केलेलं, वाईट कृत्य केलं. आता बघा, देवालाही सुटलेलं नाहीये, हे तुम्ही ऐकलं असेल का नसेल मला नाही माहिती, पण देवानी देवाला ही म्हणजे जे कार्य तुम्ही जे कृत्य करतात त्याचं फळ तुम्हाला मिळतंच आणि अवश्य मिळतंच. ते कसं मिळालं बघा, जेव्हा प्रभू रामचंद्राला कैकेयी माताने वनवासाला पाठवलं, किती वर्ष वनवास भोगावा लागला? चौदा वर्ष. आता तोच वनवास कैकेयी माताला भेटलेला आहे बघा कुठल्या जन्मात. जेव्हा श्रीकृष्ण भगवंताचा अवतार होतो त्या अवतारामध्ये कृष्ण भगवंत आईपासून किती वर्ष दूर राहतात, कशामुळे राहतात सांगू शकाल? हा, हे आपल्याला माहिती आहे. काय माहिती आहे की कंस मामामुळे, कंस मामाने त्यांच्या आई वडिलाला कैद केलं होतं का? कारण की कृष्ण भगवंताच्या हाताने त्यांचा मृत्यू होता म्हणून केलं होतं. हे आपण एक ऐकले म्हणजे वाचलेले म्हणून आपल्याला माहिती आहे, पण याचा पूर्व ते माहित नसेल तुम्हाला. बघा काय होतं माहिती का, जेव्हा प्रभू रामचंद्र अवतारामध्ये कैकेयी मातानं वनवास घडवला, कुणाला? भगवंताला. तर भगवंतानं ते वनवास कैकेयी माता, कृष्ण अवतारामध्ये कैकेयी माता कोण होती माहिती का? देवकी माता होती. कोणी सांगितलं? बरोबर, म्हणजे यांना ऐकले, <laughs> देवकी माता होती. तर त्या देवकी माताना मागच्या जन्मी कैकेयी असताना कृष्ण भगवंताला वनवास घडवला होता चौदा वर्ष. बघा भगवंताने तेच चौदा वर्ष तिच्यापासून तिचा पुत्र दूर केला. म्हणजे कसा, पुढच्या आपण जे मागं कर्म केलं, जे चांगलं करो या वाईट करो, ते वाईटाचं फळ आपल्याला वाईट मिळतच. आपण जर चांगलं केलं तर चांगलंच मिळतं. त्या जन्मामध्ये कैकेयी मातानं प्रभू रामचंद्राला चौदा वर्ष त्यांच्या आईपासून कौशल्या मात्यापासून दूर केलं. पुढच्या जन्मात भगवंतानी त्यांचं कर्म त्यांना परत दिलं. कसं? जन्मतच आईपासून चौदा वर्ष दूर राहिले. आला की नाही बदला? मला सांगायचंय. आणि नंतर कैकेयी माता म्हणजे देवकी माताला वाटलं की देवकी माता जेव्हा म्हणजे कृष्ण भगवंत देवकी माताचे कैद कैदखान्यातून सोडायला गेले त्यावेळेस देवकी माता रडत होत्या. त्या काय म्हटल्या कृष्ण भगवंताला, हे भगवंता तू देव आहेस ना रे, तू भगवंत आहेस ना, तू भगवंत असताना सुद्धा तू मला एवढा वनवास का दिलास? माझ्यापासून तू जन्मता दूर का गेला? मला तुझं बालपण बघायला भेटलं नाही ना, मी किती दुःखात होते. हे सगळं कोण होते? देवकी माता भगवंताला विचारते, रडते आणि विचारते. तेव्हाच भगवंत काय म्हणतात, हे बघ माते, कर्म कुणालाही चुकलेलं नाही, तुम्ही चांगलं कृत्य करा, चांगलं कर्म करा, तुम्हाला ते म्हणजे चांगलं असेल तर चांगलंच मिळेल त्याचं फळ, वाईट जैसे जसे कर्म तसे मिळते फळ, तसे बरोबर नाही. तसं भगवंताने देवकी माताला समजावलं, हे बघ माते, म्हणजे हे संदेश आपल्याला देऊन ठेवलेला आहे, आपल्याला कळत नाही तो की आपण जसं कर्म करू त्याचं फळ भेटेल. देवकी मातेला भगवंत बोलले की माता तू त्या जन्मात जर हे केलं नसतंस, काय वनवास कौशल्या मात्यापासून म्हणजे तिचा पुत्र दूर केला नसतास तर तुला आज हे बघायला भेटलं नसतं, म्हणजे आज तुझा पुत्र तुझ्यापासून दूर राहिला नसतास. तेव्हा देवकी माता म्हणते कृष्ण भगवंताला, बरं ठीक आहे, त्या कर्माचं फळ मला तू दिलंस, बरोबर आहे, कोणतं मागच्या जन्माचं मला मी वाईट केलं, मला वाईट फळ दिलं. मग देवकी माता म्हणजे देवकी आणि दुसरी नंदाची हे यशोदा माता कोण आहे, मग तिला ती एवढी भाग्यवान आहे की तिला तू तुझ्या तिच्यापाशी राहिला असतो. त्यावेळेस कृष्ण भगवंतामध्ये ती देव यशोदा माता जी माझी आहे ना, ती माझी कौशल्या माता आहे, जिच्यापासून तू मला दूर केलंस, त्यावेळेस तिला तिच्या पुत्रापासून दूर राहावं लागलं ना, म्हणून आज तिला तिच्या पुत्राला म्हणजे तिचा पुत्र नसताना समजा तरी पण तिचे पुत्र नव्हते, पण तिचं बालपण सगळं त्यांनीच केलं ना.
म्हणजे त्यांच्यापासून जे छिनलं म्हणजे दूर केलेलं गेलं होतं ते त्यांना परत मिळालं. मला सांगायचं एवढंच आहे की आपण आज जर चांगलं केलं तर उद्या आपल्याला चांगलंच मिळेल आणि आपण जर वाईट केलं तर वाईटच मिळेल. हा आपल्याला जन्म मिळालेला आहे, तर या जन्मामध्ये चांगलं करावं. श्री स्वामी समर्थ.